दादा, कुठं चालली ही रोपं?
जालना संभाजीनगर.
जालना संभाजीनगरला चालली.
हां.
अ, मित्रांनो, मी Patil Biotech कंपनीच्या नर्सरीमध्ये इथं आलेलो आहे आणि एकंदरीत तुम्ही इथं पाहू शकता हजारोच्या संख्येमध्ये जे काही पपईचे रोपं आहेत तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये डिस्पॅच होत आहेत. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता आपल्या अ, नर्सरीमध्ये पपई पिकाची पंधरा नंबर, त्याच्यासोबतच तैवान सातशे शहाऐंशी या दोन्ही जातीची जी रोपं आहेत आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये घरपोच शेतकऱ्यांना डिस्पॅच करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, जर तुमची ऑक्टोबर महिन्यामध्ये पपई लागवड करण्याचा जर विचार असेल तर तुम्हाला सध्याच्या काळामध्ये पपईची रोपं बुकिंग करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर इथं निरीक्षण जर केलं तर हा जो रूट झोन आहे तर तो कशा प्रकारे इथं जास्तीत जास्त डेव्हलप झालेला आहे. मित्रांनो, हा रूट झोन चांगलं डेव्हलप होण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आपण जी काही रोपं तयार करताना इम्पोर्टेड मीडियाचा तिथं वापर करतो आणि एकंदरीत जो काही वॉटर लॉगिंग, पाणी पाण्याचा निचरा याच्यामुळे जास्तीत जास्त झालेला पाहायला मिळतो आणि जो रूट झोन आहे तर तो जास्तीत जास्त रूट झोन जो आहे तर तो आपल्याला डेव्हलप झालेला पाहायला मिळतो. मित्रांनो, जर उच्च दर्जाचे चांगल्या क्वालिटीचे जर तुम्हाला पपईच्या रोपांची बुकिंग करायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय याच्यावरती तुम्ही कॉल करून आजच पपईच्या रोपांची बुकिंगही करू शकता. धन्यवाद.